CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आषाढी एकादशीपूर्वी धापेवाडा येथे एस पी पोद्दार यांचा लोकसंवाद दौरा. प्राप्त माहितीनुसार धापेवाडा, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर, तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशीच्या पवित्र पर्वाचे औचित्य साधून नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री हर्ष पोद्दार यांनी आज धापेवाडा येथे लोकसंवाद दौरा केला. या महत्वपूर्ण भेटीत त्यांनी गावातील कायदा व सुव्यवस्था परिस्थितीचा बारकाईने आढावा घेतला आणि थेट ग्रामस्थांशी संवाद साधला. या प्रसंगी एस पी पोद्दार यांच्या सोबत I P S Anil Mhaske, कळमेश्वरचे ठाणेदार श्री काळबांडे व सावनेर पोलीस स्टेशन ठाणेदार उमेशजी पाटील सर हे उपस्थित होते. तसेच धापेवाडा ग्रामपंचायतीचे सरपंच मंगेश भाऊ चोरे, राजूभाऊ धार्मिक, शीतलभाऊ यांच्यासह गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी आगामी आषाढी एकादशी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांच्या सक्रिय सहकार्याचं आवाहन केलं. गावकऱ्यांनी मांडलेल्या समस्या व अडीअडचणी त्यांनी लक्षपूर्वक ऐकून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी प्रशासनाकडून योग्य ती मदत करण्याचं आश्वासन दिले. या भेटीमुळे पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिक यांच्यातील सलोखा अधिक दृढ झाल्याचं दिसून आले. गावकऱ्यांनी एस पी पोद्दार यांच्या व उपस्थितांचे आणि त्यांच्याशी थेट संवाद साधल्याबद्दल मनापासून आभार मानले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी चंदू मडावी.
फोटो फोटो कायचे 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 तू फोटो काय करतात.